जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारयेथील जीटी पाटील महाविद्यालय नंदुरबार अंतर्गत राष्ट्रीय छात्रसेना विभागतर्फे 'एक पेड मां के नाम' या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांतर्गत विभागातर्फे एकूण 25 वृक्षांचे रोपण करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य तथा विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक डॉक्टर एमजे रघुवंशी यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या अभियानाची सुरुवात आली. यावेळी प्राचार्यांनी निसर्ग वाचवण्यासाठी व त्याचे संगोपनासाठी वेळोवेळी सर्वांनी वृक्षारोपण उपक्रमांचे आयोजन करण्यात यावे, असे आवाहन सर्व उपस्थितांना केले व राष्ट्रीय छात्रसेना विभागाने अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन सातत्याने केल्याबद्दल कौतुकही केले. याप्रसंगी संस्थेचे समन्वयक डॉक्टर एमएस रघुवंशी यांनी सुद्धा वृक्षारोपण करून एकूण उपक्रमाचे अनुकरण सर्वांनी करावे व एक झाड देशासाठी व निसर्गासाठी लावण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन केले. परिणामी सर्व विभागांनी प्रत्येक झाड दत्तक योजनेची सुरुवात करत आपापल्या विभागातर्फे दत्तक झाडाचे संगोपन करण्यात येईल. याप्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक एस यु पाटील, उपप्राचार्य डॉक्टर संदीप पाटील, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक टीजी पाटील यांनी सुद्धा एक एक वृक्षारोपण करून सर्व उपस्थित विद्यार्थी व प्राध्यापकांना अशा उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन आपले अमूल्य योगदान करावे, असे आवाहन केले. केंद्र शासन व राज्य शासनाच्या एक पेड मां के नाम या उपक्रमांतर्गत महाविद्यालयाचा जास्तीत जास्त वृक्षारोपण करून समाजाला निसर्ग संवर्धनाचा संदेश देण्याचा मानस आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय छात्रसेना अधिकारी लेफ्टनंट डॉक्टर विजय चौधरी व 54 छात्र सैनिक यांनी परिश्रम घेतले. 49 महाराष्ट्र बटालियन एस अमळनेरचे कमांडिंग ऑफिसर कर्नल बानिक पिनाकी यांनी महाविद्यालयाचे व विभागाचे अभिनंदन केले. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे अधिकारी डॉक्टर दिनेश देवरे, डॉक्टर उपेंद्र धगधगे व डॉक्टर मनोज शेवाळे, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर तारकदास, समन्वयक डॉक्टर एमआर पाटील, गणितशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर संगीता पिंपरे, डॉक्टर माधव कदम, प्राध्यापक एमबी पाटील, महाविद्यालयाचे कुलसचिव सुदेश रघुवंशी व सर्वांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य केले, तर छात्र सैनिकांनी व स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.